हे आपल्या उमेदवारांचे लोकप्रिय उमेदवार असं म्हणालो तो यासाठी म्हणालो, आमदार सगळेच होतात, सगळेच असतात, पण जनमानसात लोकप्रिय होणारे आमदार बांधवांनो, महायुती सत्तेवर आहे आणि सत्तेवर यायच आहे. हे सत्तेवर कोण तुम्ही सर्वजण आहात. या सत्तेमध्ये आपल्या हक्काचा आमदार जायला हवा. आपण काय पाच वर्ष काम करतो किंवा वर्षभर काय काम करतो हे केव्हा समजतं? आपला उमेदवार विजय होतो, त्याचा कार्यकर्त्यांचं काम चांगलं आहे असं समजलं. आणि म्हणून ह्या वेळेला महायुतीची निवडणूक आहे, या विधानसभेला परत एकदा आपलं सरकार यावं अशी मेहनत कार्यकर्त्यांचा आहे. सर्वे येत आहेत, एकशे एकसष्ट जागा येते महायुतीच्या, ते एकशे एकसष्ट मध्ये आपली शंभर टक्के आहे का ते कार्यकर्ते सांगू शकतात. हो, आमच्या असं काम केलं असेल, विश्वासार्हता लोकांनी मिळवली असेल, मतदान होणार आपल्याला जी खात्री असेल तर मग काय हरकत नाही की आपले निकम येतील. बांधवांनो, एक वेळेला मी या कोकणातून शिवसेनेत होतो आणि त्यावेळेला पंच्याण्णव साली सावंतवाडी कोल्हापूर अकराच्या अकरा जागा निवडून आल्या होत्या, अकराच्या अकरा. तिकडे टाळ्या नाही वाजत. आताच्या पेक्षा काय बाजूला काय नाही. राष्ट्रीय माई नजर छान बाजूला. कोकणात एक कोणी नेता असं कोणी तीस वर्ष टिकलाय का हो? मी टिकलो.
हे आज आले बऱ्याच सभा सिंधुदुर्ग आणि भागात अनेक ठिकाणी मागणी येत नाही, विरोध नाही. कोकण आणि मुंबई कुठे मी सांगितलं, मी बीजेपीला कळवलं गेलं. आता बघा, एक सभेसाठी मी एवढा प्रवास करून कणकवलीवर गेला आणि त्या निकम साहेबांनी आवाज मारले, शेखर हे तुझ्या प्रेमसगळ्या. मी आमदार माहिती, पण शेखर निकम एक माणूस म्हणून अतिशय चांगला. तो आमदार नव्हता, त्याचे वडील खासदार आणि अशा माणसाच्या प्रचारात जावं. मी त्यांना सांगितलं होतं की मला एक सभा कुठे किती वाद असतो आणि म्हणून ते राणे आणि रामदास संध्याकाळी या रस्ते पण या सगळे तिकडे लोक वाट बघतात आणि आणि बांधवांनो, उमेदवार चांगला आहे, प्रचार करायला चांगला आहे, त्याच्याबद्दल फार बोलू शकतो आपण, सांगू शकतो, विश्वास देऊ शकतो. असं त्यांचं सर्व क्षेत्रात काम, सर्व क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रापासून अनेक विधायक संस्था आहेत, सामाजिक संस्था आहेत. त्यामुळे उमेदवार चांगला, कार्य चांगलं. हे झालं वैयक्तिक उमेदवाराचं. सगळी यादी पाहिजे त्यांच्या कार्याची. मी येताना मी वाचत चालू. बांधव नातं कुटुंब एकत्र एक वाट विजय आपलाच आहे. चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे प्रगत करायचे आहे, विकसित करायचे आहे. तसे तसे एक मुलगा मुलगी ती बेकार असता कामा नये, बेकार असता कामा नये. आपल्या दोन्ही जिल्ह्याचं पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न चार लाखापेक्षा जास्त व्हायला पाहिजे. सिंधुदुर्ग अडीच लाखापर्यंत आहे, तुम्ही सव्वा दोन लाखापर्यंत. ते शेखर निकम आणि विनय, त्या नावाचा विनय, विनय कधी काय विचारला काय शेखर हो झाला विनय विनय काय काय ठीक आहे, तिकीट मिळालं नाही तुला, एखादं चिडला असता काय झालं तुला, मला नाही पसंत असं रिॲक्शन काय लोकांच्या चेहरा बघा काय अशी माणसं असेल कुठलं जगात युद्ध होणार नाही. जगात काय म्हणतात?
निशाणा पण बरं आहे. बोलावंसं वाटतं, बोलत राहावंसं वाटतं. राष्ट्रवादीचं घड्याळ हाताच्या थांबत नाही, पुढे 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 चाललाय. मला एकच मोदी देशा देशाला घेऊन गटमार चालला. आमचे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या महाराष्ट्राला एक हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र एक लोक कल्याणकारी राज्य व्हावं, सुखी आणि समृद्ध व्हावं. इथला मराठी माणूस चौदा कोटी जनता आहे, ती सुखी समाधानी आनंदीमय व्हावी. भारतात एक नंबरचं राज्य कोणतं? महाराष्ट्र. झटपट कोणी बोललं पाहिजे. आणि त्यामध्ये आता तुम्ही जा परदेशात एअरपोर्टला जर मध्ये आपण थांबत असाल ते चेकिंग करायला मागचा फॉरेनर असेल, you are from this country, मग आपण India, oh very good, Modi तर उद्या रत्नागिरीवर रस्ता करताना आपल्याला कसं वाटेल? तो वाटावा, अभिमान आपल्याला वाटावा. आणि म्हणून त्यासाठी काम करावं निष्ठेप्रमाणे. प्रत्येक टार्गेट करा, माझ्या विभागात बूथ आहे एवढी मत एवढी मिळणारच, एवढी मिळणार. आम्ही सुरू टार्गेट केलं, टार्गेट केलंय. पुढे पुढे जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, उमेदवारी हवे ना तर बूथवर पाहणार आम्ही कोणी किती मतं मिळत. तुम्हाला गमती नाही, गमती नाही फक्त मी केलेलं सांगतो. आणि म्हणून असे प्रयत्न करा. आणि शेखर निकमला प्रचंड मतात परत आपल्या समोर शेखर समोर तुम्ही पुढच्या निवडणूक उमेदवार उभा राहता, उभा राहता. मला वाटतं तुमचे चेहरे पाहिले, तुमचा उत्साह पाहिला आणि माझं ज्या रीतीने स्वागत केलं आणि एवढ्या उत्साह वातावरणात माझं भाषण ऐकता, त्या अर्थी शेखर निकम सहज चाळीस पन्नास हजार निवडून येणार. काम आहे, काय आहे? तीन पक्षाचं कार्य आहे. पक्षाचं म्हणजे पक्षाच्या कार्यकर्त्यांचं उणीव कुठेच नाही, कमतरता कुठेच नाहीये. आणि म्हणून तुम्ही चाळीस सांगितलं, तुम्ही पन्नास मिळून दिलं, सरकारच्या वेळेला नक्की ते येईल. तुमच्या.